महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आज एक नवा अध्याय लिहिला गेला. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी अनेक वर्षानंतर एकाच व्यासपीठावर येत मराठी अस्मितेचा जागर केला. सत्ताधारी महायुती सरकारला थेट आव्हान दिलं. विजयसभेत ठाकरे बंधूंनी एकजुटीचे प्रदर्शन करत मराठी भाषा व महाराष्ट्राच्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार जाहीर केला. ही घटना आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांच्यासाठी मोठे आव्हान ठरण्याची शक्यता आहे. या सभेत मराठी भाषा संस्कृती व महाराष्ट्राच्या हक्कासाठी लढण्याचा संदेश देण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी मराठी जनतेला आवाहन केले की, आपण एकजुटीने लढलो तर कोणताही अडथळा आपल्याला रोखू शकत नाही. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करताना म्हटलं, आमच्या आजोबांनी भोंदूपणा विरोधात लढा दिला आणि त्याच विचारांना पुढे नेण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहे आणि त्याच विचारांना पुढे नेण्यासाठी आम्ही एकत्र आलोय आणि यावेळी शिवसैनिक मनसेमध्ये एकच नवचैतन्य निर्माण झाले आहे.
आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसना जमलं.